नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आपण हे छोटा फणस, त्याला कोरी पण म्हणतात, फूस भाजी केलेली अशी पण म्हणतात, त्याची मी आपणास ही काजूची फकं घालून भाजी करून दाखवणार आहे. चला तर पाहूया. हे बघा, आता आपण प्रथम ही भाजी कापून घ्यायची आणि फकं कापून घ्यायची. ही भाजी, हा फणस, ही फकं, हे बोंडू वगैरे माझी मोठी बहीण ताई तिने गावावरनं घेऊन आली, त्यामुळे मी हे गावची भेट तुमका कुरेची फणसाची भाजी करून दाखवतोय. चला तर मग पाहूया. हे बघा, हा फणस कापताना मी प्रथम हाताला थोडंसं तेल लावून घेणार आणि मग कापायला घेणार. थोडासा डीग लागतो ना हाताला, त्यामुळे अशा प्रकारे वेळीवर कापून घेणार. हे बघा, अशा प्रकारे मी हे बघा असा डीग येतो, तो डीग आपण मग नंतर काढून घ्यायचा. हे बघा, असा हा डीग काढून घ्यायचा. आता ह्याचे मी गोल गोल असे तुकडे करते आधी, मग तुम्हाला दाखव. हे बघा, अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे, मग आपल्याला ते साल काढायला एकदम सोपं जातं. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे तुकडे करून घेते. हे बघा, अशा प्रकारे तुकडे केले की नंतर विळीवरती मी अशा प्रकारे साफ करून घेते. हे बघा, अशा प्रकारे साफ करून घेते. साल काढून घेतलं ना तर मग हे आपण उकडत ठेवू शकतो. आपल्याला जर वाटप घालून भाजी करायची असेल ना तर आपण हे डायरेक्ट कुकरला पण भाजी करतो. हे बघा, अशा प्रकारे मी ही आता सर्व सालं काढून घेते. आपण साल काढतो ना तर ही माव पण काढून घ्यायची. हे बघा, अशी मी ही माव पण काढून घेते. आता मी हे सर्व करून घेते. हे बघा, छान अशी आपली ही भाजी कापून झाली आणि मी ह्या पाण्यात मीठ घातलेलं, त्यामुळे बघा हे काळा राप असा निघून येतोय. आता मी हे स्वच्छ अजून धुवून मग हे उकडत ठेवते. हे बघा, मी स्वच्छ धुवून घेतली. मग आपण ह्या कुकरमध्ये घालून तीन चार शिट्या असं काढून घ्यायचं. तर मी आता हे करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण आता कुकरमध्ये हे तीन चार शिट्या काढून घेऊया. हे बघा, फकं करत असताना आपण प्रथम असं वेळीवरती काप द्यायचा, जेणेकरून ते आपल्याला गर काढायला एकदम सोपं जातं. हे बघा, अशा प्रकारे आपण हे करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे हे बघा अशा प्रकारे हे मी सर्व काजू कापून घेते आणि मग गर काढायचे दाखवते.
हे बघा, आता हे असे कापून घेतलेत ना मी, हे अशा प्रकारे गर काढून घ्यायचे. हे बघा, हात काळे होतात, थोडं कपड्यात पकडले. गावाला कसं असलं असते ना तर रखेमध्ये घेऊन हाताला रखा लावून काढायला जमले असते. अशा प्रकारे मी आता काढून घेते. असं मधल्या भागात व्यवस्थित असं पकडायचं, असं काढून घ्यायचं. आता मी हे सर्व काढून घेते. हे बघा, आता आपण हे असे काजू हे का काढून झालेत. आता ह्यानंतर आपण ना हे साल काढून घ्यायचं. साल काढून झाले तर मग ते आपण पाण्यामध्ये घालून ठेवायचं, जेणेकरून तो पाण्यामध्ये सर्व डीग उतरतो. असं हे बघा, तर हे मी सर्व अशा प्रकारे साल काढून घेते. हाताला डीग लागला का हात काळे पण होतात. किती पण प्रयत्न केलंय तरी पण शेवटी ते काळे होऊचे ते होतलेच. आता मी हे अशा प्रकारे ही सर्व साला काढून घेते, मग तुमका दाखवते. हे बघा, काजू आपले छान सोलून झाले आणि मी हे थोडं गरम पाण्यामध्येच ठेवले, डीक उतरतो त्यामध्ये. आता आपण हे फणस आहे ना उकडून घेतलेले ते असे बारीक करून घ्यायचे. हे बघा, हाताने पण बारीक होतं. आपण काही काही लोक पाट्यावर छेदरतात, पण आता हे बघा गरम गरम आहे, तर मी गरम गरम असताना थोडंसं हाताने, चमच्याने किंवा असं ग्लासाने असं दाबून घेते. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, असं चमच्याने पण असं व्यवस्थित बारीक करून घेता येतं. आता आपण हे सर्व मी बारीक करून घेते, मग आपल्याला भाजी बनवून दाखवते. चला तर मग हे बघा, छान अशी आपण आता भाजी बारीक करून घेतली. आता आपण भाजी करायला घेऊया. बघा, पॅनमध्ये तेल तापत ठेवलंय. आता आपण त्यामध्ये तेल तापलंय, जिरं घालून घेऊ. जिरं थोडं तडतडू द्यायचं आणि मोहरी घालून घेऊ. हे बघा, जिरं मोहरी छान तडतडले की आपण ही लसूण घालून घेऊ. लसूण मी जरा झेदरून घेतली आहे, कापली नाही आहे. लसणी लसूण घातली की छान अशी चव येते. तर ही लसूण थोडीशी भाजली गेली की त्यामध्ये आपण बारीक हाता गॅस करून कांदा घालून घ्यायचा. नंतर तरी थोडी लसूण व्यवस्थित भाजू द्यायची.
हे बघा, लसूण थोडी लालसर होत आली तर आपण कांदा आणि कढीपत्ता घालून घेऊया. छान असा कांदा नरम होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आणि शिजू द्यायचा नरम होईपर्यंत. आता मी हा कांदा नरम होईपर्यंत थोडा शिजू देते. हे बघा, कांदा छान नरम होत आला. आपण हे हिंग घालून घेऊया आणि मसाले घालून घेऊया सर्व. हे बघा, हिंग घातल्यानंतर लाल तिखट मसाला, मालवणी मसाला, हळद आणि गरम मसाला, हे सर्व मसाले घालून असं आपण छान असं परतून घेऊया. त्यामध्ये मी हे थोडा आल्याचा किस घालून पण परतून घेणार. नंतर आधी घातलं तर करपून मग ती चव नाही लागत. हे थोडं असं आलं घालून आता छान असं परतवून घेते. हे बघ, कांदा आणि आपण छान परतवून घेतल्यानंतर हे मी काजू घालून घेते आणि व्यवस्थित असं परतवून घेते. हे बघा, आता काजू घालून छान परतवून घेतल्यानंतर हे आता मी हा बारीक केलेला आपला फणसुला आहे, कोवरी कोवरी फणसाची, ती आपण आता यात घालून घेऊया आणि छान असं परतून घेऊ. हे बघा, आता मी हे असं छान परतून घेणार. त्यानंतर मी यामध्ये थोडं पाणी घालणार, कारण त्यातले काजू वगैरे शिजायला पाहिजे, जास्त नाही. आणि ते पण मी कोमट पाणी घालून घेणार, थंड पाणी नाही घालायचं. कोमट पाणी घातलं का लवकर व्यवस्थित काजू वगैरे शिजतात. आता हे मी छान असं परतून घेते. हे बघा, ह्यामध्ये हे मी हा एक पेला पाणी घालून परतवून घेते आता छान असं. आणि मंद आगीवरतीच वाफेवरती शिजू देणार, जेणेकरून ती भाजी मंद आगीवर व्यवस्थित शिजली जाते. आता मी ही छान परतवून घेते. हे बघा, छान अशी मी परतवून घेतली. आता आपण ही थोडा वेळ झाकण मारून ठेवून द्यायची. झाकण मारून ठेवलं तरी मधी मधी झाकण काढून आपण ती भाजी परतवून घ्यायची, जेणेकरून भाजी लागली नाही पाहिजे, ही आपल्याला बघ समज समजायला पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारे ही मी भाजी थोडा वेळ झाकण मारून ठेवून देते. हे बघा, थोडी अशी भाजी शिजत आली की आपण त्यामध्ये मीठ घालून चवीपुरतं मीठ घालायचं आणि नंतर पुन्हा ती वाफेवरती शिजू द्यायची, जेणेकरून सर्व मीठ व्यवस्थित लागलं जातं. तर मी हे व्यवस्थित हे बघा, मीठ घातल्याच्या नंतर व्यवस्थित ढवळून पुन्हा झाकण मारून थोडा वेळ शिजू देऊया. हे बघा, छान असे आपले आता काजू वगैरे छान असे बघा शिजत आले, व्यवस्थित शिजतात. हे बघा, आता आपण यामध्ये ओलं खोबरं घालून घेऊया. ही भाजी वाटपात पण करतात, किसून खोबरं घालून पण करतात, हिरवी मिरचीची पण करतात. या फणसाच्या भाजीची भजी पण छान होते. आता आपण ह्यामध्ये खोबरं घालून घेऊया. हे बघा, हे आता मी ओलं खोबरं घालून घेतलं आहे आणि छान असं परतवून घेते. छान असं आता हे परतून घ्यायची. थोडी भाजी व्यवस्थित अशी सुकली गेली पाहिजे, कारण आपण थोडं पाणी घालून शिजवलं आहे ना, कारण त्यामधले काजू शिजायला पाहिजे, त्यामुळे आपल्याला पाणी घालावं लागलं. तर आपण ही थोडा वेळ अजून खोबरं घालून शिजू द्यायची. आता ह्यावर झाकण ठेवायचं नाही, कारण मग पाणी सुटत राहणार ना, त्यामुळे झाकण न ठेवता आता आपण भाजी शिजू देऊया. हे बघा, छान अशी आपली भाजी शिजली आहे. हे बघा, व्यवस्थित यामधलं पाणी पण आटलं गेलं आहे. या भाजीमध्ये हे फणसाचे छोटे छोटे गरे असतात ना, खायला खूप छान लागतात. हा, आपण करून पहा, मस्त लागतात. आता ही आपली भाजी शिजली. आता आपण ह्याला गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, अशा तऱ्हेने ही आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर नसली तरी चालते, पण असल्यामुळे ही घालून घ्यायची. हे बघा, अशी छान अशी आपली छोट्या फणसाची भाजी तयार झालेली आहे. त्याला फूस भाजी पण म्हणतात, कुवरीची भाजी पण म्हणतात. अशी भाजी आपण करून पहा. हे बघा मंडळी, ही गावावरून आणलेल्या छोट्या फणसाची काजू घालून मी भाजी तयार केलेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.